बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी hukmat mulsni. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आता बेंबळी गावात आहे आणि परत आज तुळजापूर विधानसभा लढवणारे जे महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत अशोक जगदाळे यांनी आता इथं शेतकऱ्यासाठी बेंबळी गावामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन ठेवलं होतं आणि त्या कार्यक्रमासाठी हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख या ठिकाणी आले होते. अशोक भाऊ जगदाळे सुद्धा आलेले आहेत आणि संजय माने शेतकरी रत्न आहेत ते, या सर्वांचं इथं मार्गदर्शन झालेलं आहे आणि कार्यक्रम आता संपलेला आहे. कार्यक्रमातून बाहेर आलेले लोक कार्यक्रम ऐकल्यानंतर काय म्हणतात मी तुम्हाला त्या लोकांच्या सर्वांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. मी बघूया आपण थेट कार्यक्रमामध्ये जे लोक आलेले आहेत ते काय म्हणतात बघूया आपण. तुमचं गाव?
शिवाजी गणपती वाघे, महादेवाडी.
बरं, इथं काय कार्यक्रम होता आता?
हे सभा.
कोणाची होती?
अशोका जगदाळे.
बरं, बरं काय वाटलं? बरं, काय बक्षीस मिळालं तुम्हाला?
हे ह्याचा हरभऱ्याचं पोतं आणि ती पोती.
हं. कोणी दिलेत?
अशोक भाऊ जगदाळे.
काय होईल बरं आता निवडणूक लागली तर पुढे मग?
येते की निवडून.
कोणत्या मुद्द्यावर येते?
हा, तेवढं काय आम्हाला शेतकऱ्याला कळालं.
कोणत्या मुद्द्यावर? हे असे कार्यक्रम कोणी घेतले होते का आधी?
घेतलं होतं की बायावाचं मागं.
कोणी घेतला होता?
अशोक भाऊ जगदाळे घेतलं होतं.
दुसरा कोणी घेतला होता का नाही?
दुसरं काय मला माहीत नाही.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव चंदर श्रीरंगदाने, बेंबळे.
कुठून आला? बरं, आता कार्यक्रम बघितला, काय वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
बरं, ह्याच्या अगोदर शेतकऱ्यासाठी कार्यक्रम झाले कधी?
नाही वाटलं.
बरं, मग आता काय होईल इलेक्शन जर लागलं अशोक भाऊ बद्दल काय काय होईल?
असे भाऊ येते
कोणत्या मुद्द्यावर येतील ते?
हे ह्याच्यावर,
कोणत्या?
या कार्यक्रमाच्या मुद्द्यावर.
हा, त्यांनी कामं केलेत का?
ते पहिले काय केलं ते आपल्याला काय माहीत आहे, पण आजचा कार्यक्रम तर चांगला वाटला.
काय वाटलं मग तुम्हाला?
चांगल्या पद्धतशीर बोलले त्याने, चांगलं शेतकरी सत्कार केले.
लोक त्यांच्या मागे जातील का?
मागे येते ते, मागे येते ते त्यांच्या ह्या कार्यक्रमामुळं.
हा, कशामुळे येतील? बरं, निवडून काय काय नाव आहे तुमचं?
बेंबळी. शंकर पांडुरंग सुरवसे, बेंबळी, डायरेक्टर आंबेडकर कारखाना संचालक.
हा, काय वाटलं कार्यक्रमाबद्दल? आता काय वाटलं कार्यक्रम बघितला?
चांगला कार्यक्रम झाला.
काय होईल मग आता पुढं?
नंबर एक बहु निवडून येणार.
कशामुळं?
हे कार्यक्रम त्यांचे सामाजिक उपक्रम चांगला आहे ना.
काय काय आहे तो उपक्रम, काय केलं? आणि पहिल्या आमदारांनी काय केलं नाही का?
नाही नाही, एवढं नाही करायला.
कसं काय? मग किती केले
हे चांगलं केलेत काम हे भाऊ ना
कोणी? मग आता पुढं काय होईल म्हणता तुम्ही आता अशोक भाऊ येतील?
येते ते शंभर टक्के.
काय नाव आहे तुमचं?
महादेव रावण बुरचे, विठ्ठलवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, कुठले गाव आहे तुमचं? बरं, काय आता पोतं कुठं कोणी दिले तुम्हाला?
हे पोत दादाने दिले, तुळजापूरचे दादा,
कोणत्या दादाने? कोणचे?
जगदाळे दादा.
बरं, मग
हा, मग ह्यांनी न- निवडणुकीला उभारता ह्यांनी खर्च केला एवढा मोठा.
हम्म.
निवडणुकीला उभारून राहणार आता आतापर्यंत मतदान केलं होतं. कुठलं रोड नाही, रस्ता नाही, काय नाही. आम्हाला बिंबळीला यायचा जायचा संपर्क तुटलाय पाच सहा खेड्यापाड्याचा. बिंबळीला रोज मिठा मिरच्याला यावं लागतं आम्हाला. संपर्क तुटला आम्हाला, कुठलाच काय के- केलेलं नाही. केसगाव तुळजापूर जाणार एक रस्ता आहे, तिथलं काय केलं नाही. हे जगदाळे दादा करतो म्हणलंय आणि केला बी थोडं.
चांगलं आहे, चांगलं केलं त्यांनी.
आता आज काय मिळालं बक्षीस?
आज काय मिळालं? ही बक्षीस मिळालं आल्यामुळं.
काय?
ही खताचं पोतं भेटलं, हे हरभऱ्याला पेरायला चांगलं आहे, बिगर खर्च देता पैसे दिले त्यांनी, पोतं दिलं.
मग आता पुढं निवडणूक जर लागली तर काय होईल?
आम्ही निवडणूक लागली तर दादाला देऊ, जगदाळे दादाला देऊ आम्ही निवडणूक.
काय बरं?
का बरं म्हणजे त्यांनी आम्हाला दिले बिगर खर्च करता, त्यांनी त्यांच्या स्वतःच स्वतःच दिले कष्टाचं. हं. आता लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून पगारी चालू केल्या. आमच्या शेतातलं सोयाबीन काढायचं तसंच राहिलं, प सगळं सोडून गेलं सोयाबीन काढायचं. लाडकी बहीण म्हणून आमचंच घेऊन आम्हालाच पैसे द्यायला तुम्ही. आम्ही कामाला जाऊन त्या बायकोला आमचं घ्यायचं लाडकी बहीण म्हणून दवाखान्यात जायचं, बँकेत जायचं. मग तुम्हाला पैसे द्यायचे तर डायरेक्ट खात्यावर टाका की. तुम्ही काय म्हणता के वाय सी करा, तुमचं आधार अपडेट नाही, काहीच अपडेट नाही. आमची फुकट पळापळी लावली, बेजार लावली. मग तुम्हाला द्यायचंच आहे आम्हाला, तर तुम्ही डायरेक्ट खात्यावर टाका की. खा हा
आता काय होईल मग निवडणूक लागली? निवडणूक लागली तर काय होईल आता पुढं?
निवडणूक लागल्यावर काय होईल? आता आम्ही जगदाळे भाऊलाच निवडून देणार. काय होईल म्हणजे काय होतं? काय पलट काय ना काय झाल्याशी कलन होत नाही लोकांचं. इतके दिवस इतके दिवस राणा दादाला किंवा कुणाला बी निवडून देऊन त्यांनी काहीच केलं नाही. आमचं छोटंसं गाव आहे एवढं एवढं, एक थंड असले नाही, विठ्ठलवाडी, तालुका धाराशिव. तिथं जायला यायला साधा रस्ता नाही. निवडणुकीच्या टायमाला तुम्ही येता तिथं आणि गरिबावर अन्याय करता तुम्ही, आता देता मग देता. नुसतं तुम्ही पुढाऱ्यावाल्याच पैसे देता. पुढारी कुण्या गोरगरिबाला एक रुपया दिला नाही. पुढाऱ्यांनी सगळी घरं भरली आणि गोरगरिबाला तुम्ही काय म्हणता मतदान आले की आता टाक, आता येतं, आता टाक, आता रस्ता होता, आता टाक. दिला निधी त्यांनी बी दिला, राणा दादाला बी दिला निधी, पण कसा दिला? दिल्याला दिला, काय रोडला वापरला, काय मंदिराला गेला, काय कसाला गेला, काय पुढाऱ्यांनीच खाऊन टाकला. जनतेला काय दिले? काय दिलेलं नाही. तर ह्यांनी जगदाळे भाऊन काय काय ना ती निवडणुकीला उभं अगर न उभारू, ही गोरगरिबाच्या बायाला किंवा शेतकऱ्याला काय बॅग, हरभरीची बॅग त्यांना शिक म्हणा, कुठलं काय ना काय त्या रूपामध्ये दिले त्यांनी. तिने काय लोकांचं काढून आणून दिलं काय ना काय ना, ते त्यांच्या कष्टाचं दिले त्यांनी शेतकऱ्याला, गो गोरगरिबाला कष्टाचं दिले त्यांनी. त्यांनी काय कुठून वरून मंत्र्यांना दिलेलं दिलं नाही किंवा कशाने दिलेलं दिलं नाही, त्यांनी स्वतःच्या मेहनतीचं दिलेलं आहे त्यांनी. आपण दिलेलं आहे. एखादं जर लेकरू जर मरत असलं तर त्यांनी स्वतः खर्च करून दवाखान्याला खर्च केलाय हे जगदाळे भाऊनं.
कोणी?
आणि एखादं जर दवाखान्याचं ऑपरेशन जर काय करायचं असलं, काय एखाद्या जवळ पैसा जर नसला, हे दोन लाख पाच लाख जरी मागितलं असलं तर दहा हजारात बारा हजारात त्यांनी जगदाळे भाऊनं काम केलेलं आहे. आणि चष्मा सुद्धा म्हाताऱ्या माणसाला किंवा तरण्या माणसाला चष्मा सुद्धा त्यांनी फुकट वाटप केलेला आहे. हा.
काय नाव आहे तुमचं?
अजय दाने, बेंबळे.
कुठून आला? काय वाटलं बरं कार्यक्रम बघितला तुम्ही आता?
मस्त वाटलं, मस्त वाटलं, चांगलं.
कोणाचा कार्यक्रम होता?
अशोक भाऊ जगदाळे.
काय म्हणले
सांगितलं, केलं मार्गदर्शन त्यांनी.
कोणाचं मार्गदर्शन होतं?
प- पंजाबराव डख, अं, माने साहेब.
हो. बरं आता निवडणूक लागली तर काय होईल पुढं?
भाऊच्या माग भाऊ.
का बरं?
घेतले शेतकरी मेळावे घेतलेत, काम आहेत. हम्म.
काय नाव आहे तुमचं?
विश्वनाथ शिवलकर, शिवाजीनगर.
कुठून आले? बरं, आता कार्यक्रम बघितला इथं तुम्ही, कोणी घेतला होता?
अशोक भाऊ जगदाळे.
बरं, काय वाटलं बरं?
चांगला वाटलं, चांगला वाटला.
बरं, आता नेमकं काय विशेष वाटलं या कार्यक्रमामध्ये?
काय नाही शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यासाठी कोणी कार्यक्रम घेतला असा?
नाही.
मग कोणी घेतला होता?
अशोक भाऊ.
मग आता पुढे निवडणूक जर लागली तर?
अशोक भाऊच.
का बरं?
कार्यक्रम घेतात, शेतकऱ्याला साथ देतात म्हणून.
याच्या आधी काय कोणी नाही का दिली साथ?
नाही नाही.
हे जे नेता आहेत ते शेतकऱ्यासाठी अत्यंत चांगले आहेत, कारण की त्यांच्या कार्यक्रमावरून सगळ्याला माहीत पडतं की हा आमदार होण्यासारख्या लायकीचे आहेत. आणि शेतकऱ्याचे ज्या अडचण अडचणी आहेत, शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत ते सोडविणारे हे नेते आहेत, म्हणून ह्यांना निवडून सगळ्यांनी द्यावं असं सगळ्याला विनंती आहे.
कुठून आहेत तुम्ही आलेले?
नांदुर्गा गावामध्ये.
का बरं पण यांना निवडून द्यावं म्हणता तुम्ही?
म्हणजे शेतकऱ्यासाठी ज्याला अनुभव आहे शेतीचा, शेतीचा जो अनुभव असेल त्याला समजतं की शेतीला काय द्यायचं आहे, शेतीला काय अवजार पाहिजे, शेतकऱ्याची काय अडचण आहे, शेतकऱ्याला किती कळवळ आहे त्याच्यामध्ये, त्याला किती कष्ट करावं लागतंय, हे जाणणारे हे नेते आहेत.
कोण?
हे अशोक भाऊ जगदाळे हे चांगले नेते आहेत, शेतकऱ्यासाठी अत्यंत चांगले आहेत, त्याच्यामुळे ह्यांना निवडून द्यावं असं.
पुढे इलेक्शन लागलं तर आता
इलेक्शन लागलं तर आता त्यांना तिकीट मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मग दुसरं कुणाला मिळतं त्यांच्या पाठीशी जावं लागणार अशोक भाऊच्या.
कोणाच्या? काय नाव आहे तुमचं?
गौतम कोळगे, नांदुर्गा.
बर, काय होतं इथं कार्यक्रम?
काय शेतकरी मेळावा.
मग काय म्हणता होता?
अं, अशोक भाऊला जर निवडून द्यायचं आमदार केला.
का बरं?
राणा दादाचं नावच काढू नका.
का बरं?
बिलकुल कामच करा नाही काय त्यानं, नाव सुद्धा काढायचं. आम्हाला ही नेता चांगला आहे.
का बरं पण हे काय हे काय करते दादा? दादा काय केलं?
राणा काहीच करा नाही, काय रुपयाची मदत केली नाही शेतकऱ्याला.
पीक विमा ते दिलाय की?
पीक विमा पीक विमा तिकडं तुळजापूर तालुक्यात दिला, ह्या ह्या तालुक्यात नाही आम्हाला. आमची गाव वगळली.
पुणे गावचे तुम्ही म्हणला?
नांदुर्गा.
बरं, मग आता
आता काय अशोक भाऊ जगदाळे.
दादाचे मध्ये ह्या ह्याच्यामध्ये osmanabad तालुक्यामध्ये त्यांचं नाव खराब झालेलं आहे राणेदादाचं, कारण का त्यांनी वरून जर निधी आणला तर अर्धा अर्धा निधी हाणून टाकतात तिकडंच राणेदादा, आणि शेतकऱ्याला काय देत नाहीत, फक्त आश्वासन देतात.
कोणाचं? कोण?
त्यांच्या वडिलांनी कॅनल खोदून टाकला आणि अजून त्याला पाणी नाही, तीस वर्ष चाळीस वर्ष झाले आणि त्या कॅनलचे सगळे पैसे आणले, अजून आम्हाला त्याचा पैसा नाही मिळाला. आमचे दोन दोन एकर रानं पडलेले आहेत, त्या कॅनलचा एक बी हप्ता आम्हाला मिळाला नाही अजून, आणि ना त्या कॅनलला पाणी नाही, ना त्याचा पैसा नाही. दोन दोन एकर आमच्या जमिनी पडून आहेत. आठ म्हणजे आकाश शिवाराच्या osmanabad तालुका जिल्हा त्याच्यामध्ये पाणी नाही. शेतकऱ्याला पाणी दिलं तर शेतकरी उत्पन्न काढील, तरी हे काय काम केलेलं नाही त्याने. सगळा पैसा त्याने आणलेला आहे.
मग आता पुढं
पुढे आता राहणार त्याचा काही विचारच नाही ना जिल्ह्याला.
काय बरं
नाही, त्याने काय कामच केलं नाही आतापर्यंत.
राणा दादानं पैसे द्यायचे एक गावागणीच दोघापाशी, त्या दोघांनी कोणाला चावी पाजवायचं नाही,
हो. मग
त्या दो दोघांनीच पैसे हाणायचे.
कशासाठी पण पैसे
हे मतदानासाठी दोघा एक दोघा पैसे पैसे द्यायचे दहा पाच दहा पाच लाख रुपये वाटप कर म्हणून, त्यांनी चावी पाजवच नाही आम्हाला कोणाला, पैसा तर द्यायचाच नाही.
निंबाळकर महादेवाडी,
काय नाव आहे?
दत्तात्रय निंबाळकर महादेवाडी.
मग काय म्हणता इथं काय होता कार्यक्रम होता?
कार्यक्रम म्हणजे महाविकास आघाडीचा कार्यक्रम, त्या मेळाव्यासाठी आम्ही आलतो.
हा, मग हा.
बघा हे कार्यक्रम
हा. कोणाचा होता कार्यक्रम?
म्हणजे अशोक भाऊ जगदाळे होता.
मग काय काम केलेत का अशोक भाऊनी?
अशोक भाऊने म्हणजे संप्रदायासाठी कार्यक्रम चांगला केलेला आहे.
हा.
विनादे, पकवाजे, टाळदे असे कार्यक्रम त्यांनी संप्रदायासाठी चांगले केलेले आहेत.
मग आता पुढं काय होईल?
अशोक भाऊसाठी आम्ही कार्यक्रमासाठी देऊ की.
हा.
होय,
मग
आम्ही अशोक भाऊसाठी मतदान करू महाविकास आघाडीला.
भरमगाव
इकडे ये ना असं, इकडे ये ना बरोबर व्यवस्थित.
चांगलं आलो मी भरमगाव, पांडुरंग राम डेपाळे.
इकडे या. हं? बरं, काय नाव आहे तुमचं? काय वाटलं बरं?
छान माहिती मिळाली, मार्गदर्शक चांगलं होतं.
हं.
हा,
कुणाचं होतं मार्गदर्शन?
मार्गदर्शक आशाभाऊ जगदाळे आणि परत हवामान तज्ज्ञ हा पंजाब साहेब, पंजाबराव डख साहेब.
बरं, काय वाटतं अशी शेतकऱ्यासाठी कार्यक्रम कधी झाले होते का इकडं?
यापूर्वी झाला होता पाठीवर एक वेळेस, हेच कार्यक्रम होता.
कुणा चालता? दुसरा कोणी शेतकऱ्यासाठी कार्यक्रम घेतला का असा?
नाही, आतापर्यंत कुणी नाही घेतलेला.
मग आता निवडणूक घेतली, निवडणूक जर आली आता तर
आता छान वाटलं खूप. हा, निवडणुकीसाठी छान आहे, छान आहे.
आता जर निवडणूक लागली तर काय होईल?
भाऊ येतात हमखास, अशोकभाऊ जगदाळे.
कोणते भाऊ? का बरं कोणत्या मुद्द्यावर येतात?
हे मीटिंग घेतल्या बघ, शेतकऱ्यांसाठी माहिती मिळाल्याबद्दल.
काय नाव तुमचं?
विठ्ठलवाडी बाबासाहेब महादेव सातपुते.
बरं, काय होता कार्यक्रम इथं?
इथं जगदाळे भाऊचा कार्यक्रम होता.
बरं, ही कार्यक्रम ऐकून तुम्हाला कसं वाटलं बरं?
चांगलं वाटलं की आनंद वाटला.
बरं, शेतकऱ्यासाठी त्यांचं कसं वाटतंय नेमकं?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं शेतकऱ्यासाठी.
ह्याच्या अगोदर काय कोणी कार्यक्रम असे घेतले होते?
नाही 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 घेतला नाही.
मग आता
चांगला आहे ना, निवडून द्यायचं जगदाळे भाऊला.
कशासाठी द्यायचं, काय कारण आहे?
चांगला माणूस आहे, योग्य माणूस.
बरं, आता पुढे जर निवडणूक लागली तर कसं अंदाज कसा राहील, काय होईल?
जगदाळे भाऊला आमच्या गावातून तर लेट भेटणार विठ्ठलवाडीतून
काय कारण आहे लीड भरायचं?
शंभर टक्के. चांगला माणूस म्हणून.
याच्यापूर्वी कामं झाली नाहीत तिथे काय?
नाही नाही झालं नाही.
जगदाळे हां, अशोक जगदाळे निवडून येतील, का तर बरीच कामं केली त्यांनी.
का बरं? हा.
हां, शेतकऱ्यालाही दिले, बी बी बियाणे दिले, फवारा दिला, औषध दिले, पोते दिले.
हा. हा.
आता इथून पुढे काम अजून भरपूर करणार आहेत.
हा.
ऊसाची माहिती दिली.
पहिलं कसं होतं मग?
पहिलं होत नव्हतं ना असं, पहिलं असं नव्हतं.
काय होतं? शेतकऱ्यासाठी कार्यक्रम कोणी घेतला नाही का?
नाही, नाही घेतलंच नाही. हां, माझं प्रगाव प्रताप लोपटे, पूर्वी राहणार रुईभर.
खरं सांगा बरं, काय होईल पुढे अंदाज?
आता नक्की येणार अशोक जगदाळे, नक्की येणार.
क्या नाम है आपका?
बेंबळे शकील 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 रोडे.
हाँ? पूरा नाम बोलो ना आपका, का नाम, गाव.
आज जाधव नाही समजणार.
अरे बोलो चीचा.
अशोक भाऊ येतील की निवडून, अशोक भाऊ येतील की निवडून, कारण पहिले सरकारला बी कटाळेत लोक, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
का बरं येतील? हा?
अशोक भाऊ हे शेतकऱ्यासाठी काहीतरी करतील अशी अपेक्षा आहे.
म्हणजे काय प- भावना आहे म्हणजे नेमकं काय पहिलं काय?
मुगाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला ऊसाला भाव नाही.
मग
शेतकरी शेतकरी पहिल्या सरकारवर नाराज आहेत, त्याच्यामुळं अशोक भाऊची काहीतरी अपेक्षा आहे शेतकऱ्याला.
का असे कार्यक्रम कोणी घेतले होते शेतकऱ्यासाठी?
अशोक भाऊने नाही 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 कोणी नाही गेला.
हा, दुसरा कोणी घेतला होता का? ओके, पहिला कार्यक्रम आहे.
हा, ही पहिलाच कार्यक्रम आहे.
पुढे निवडणूक लागली तर काय होईल बरं?
निवडणूक लागल्यावर थोडं म्हणजे कसं आहे, लोकांचा कल थोडा दुसरीकडे बी असतंय, थोडं पैशाकडे ह्याच्याकडे त्याच्याकडे.
मग आता अशोक कल कसा राहील?
कल तरी जे विश्वासू इमानदार शेतकरी आहेत ते अशोक भाऊला देणार.
राऊंड अप
काय आहे नाव तुमचं?
शेख खय्यूम, गौडगाव.
बरं, तुम्हाला काय बक्षीस भेटलं काय?
राऊंड अप फवारायचं पाच लिटर.
बरं, काय वाटलं बरं कार्यक्रम बघितला तुम्ही आता?
चांगलं केलं. आजपर्यंतच्या कोणत्या आमदारनं असं केलेलं नाही. असं याने भावी आमदार अं, होतील असं अपेक्षा आहे.
कोण होईल?
अशोकभाऊ जगदाळे साहेब.
काय कारणामुळे होतील?
जनतेशी चांगला संबंध आहे आणि ह्याच्या अगोदर बी पाच वर्ष आधी बी त्यांनी चांगली गेटीबेटी केल्या आणि ह्यावेळी बी त्यांनी कार्यक्रम राबवला, काय ना काय शेतकऱ्यासाठी राबवला. अशी अपेक्षा आहे की त्यांनी भावी आमदार होतील.
काय नाव आहे तुमचं?
बालाजी दाने.
काय वाटतं बरं आता एकंदरीत?
चांगलं केलं, माणूस रिकाम हाताने गेला नाही, काय नाही, बक्षीस तुला बक्षीच्या प्रमाणात दिलं आणि जी काय राहिलेली लोक आहेत ती त्या लोकांना काय नाही, फुला फुलाची पाकळी दिली, एकही ब- बिगर वस्तूच माणूस जायला झाले.
कोण कोण दिलंय पण हे?
असे भाऊ जगदाळे दिले.
कशासाठी दिलं पण हे शेतकऱ्यासाठी कार्यक्रम?
शेतकऱ्यासाठी दिले. शेतकरी दुसऱ्या एका व्यक्ती कामासाठी त्यांनी काय बोलले नाहीत, काय नाही. ही शेतकऱ्याची मदत म्हणून त्यांनी दिले शेतकऱ्याला.
काय वाटतं बरं ह्यांच्या कामाबद्दल तुम्हाला?
हम्म, चांगलं वाटतं की.
आता निवडणूक जर लागली तर
मतदान करायचं काय त्याला,
बरं, कशासाठी का बरं करायचं मग?
त- शेतकऱ्यासाठी का काम चांगलं करायला म्हणून करायचं.
काय होईल मग पुढं आता?
होईल की म- मतदान होईल की. जनता भरपूर आली होती, जनतेचं कल भाऊकडच आहे. मग आपल्याला बी थोडं आपण बी साधारण असल्यामुळे आपल्याला थोडं बरं वाटलं, आपल्याला बरं वाटलं. हम्म.
काय नाव आहे तुमचं मामा?
शिवाजी माने.
कुठून आला?
गौडगाव.
बरं, काय वाटलं आता कार्यक्रम बघितला?
चांगलं वाटलं की.
बरं, आता निवडणूक जर लागली तर काय होईल बरं?
काय होईल म्हणजे
अशोकभाऊचं वातावरण कसं राहील?
चांगलं राहते.
कशामुळं? काय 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 कारण आहे? आता कार्यक्रम बघितला तुम्ही, काय वाटलं बरं तुम्हाला?
हम्म. बरं वाटलं ना.
शेतकऱ्यासाठी कोणी कार्यक्रम घेतले का असे आतापर्यंत?
नाही.
मग आता पुढे काय होईल निवडणूक लागल्यावर?
आज चांगलंच होणार हम्म, असं दिले.
बघा, आता इथं जे लोक आले होते त्यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता या कार्यक्रमामध्ये अशोक जगदाळे पण आहेत आणि पंजाबराव डख सुद्धा आहेत. काय म्हणतात दोघं जण, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. बघूया आपण थेट काय म्हणतात ते ऐकूया. काय सांगाल आता कार्यक्रम आज अं, तिसरा कार्यक्रम होता शेतकऱ्यांसाठी,
अं, आज या ठिकाणी म्हणजे तुमच्या सोलो आपलं धाराशिव जिल्ह्यामध्ये या स- सर्कलमध्ये जवळपास भाऊंनी आतापर्यंत तीन चार मेळावा घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघितल्याच्या नंतर संख्या जवळपास तीन ते चार हजाराच्या पुढं स- म्हणजे भाऊला खूप मानणारा वर्ग आहे. आणि यावरून तर लक्षात येत आहे की भाऊचे भाऊवर किती लोक प्रेम करतात आणि भाऊंचं देखील त्यांच्यावर खूप प्रेम आहे. कारण की तुम्हाला एक सांगतो, मी दोन चार जणांना विचारल्याच्या नंतर ते म्हणले आम्हाला आमची विचारपूस करणारा कोणता नेता इथं भाऊ आहेत म्हणले, आदरणीय भाऊ आहेत, असं त्यां त्यांचं मत येत आहे.
तुमचं मत काय मग?
अं, आणि विशेष म्हणजे त्यांना मी म्हटलं भविष्यामध्ये आपण नेता असा असावा की आपल्या सगळ्या शेतकऱ्याची जाण घेणारा असावा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यात मिसळणारा असावा आणि शेतकऱ्यासोबत राहणारा असावा. नसं तुम्ही बघा कोणते नेते जागेवर राहत नाहीत, लगेच शहरामध्ये जाऊन राहतात. आणि भाऊचं असं आहे की मी जो आताच नाही बघत, या अगोदर सुद्धा मागचं बघितलं होतं की अं, मागं नाही, तुमच्या मतदारसंघामध्ये मी हमेशा येत असतो, तर तुमचं खूप वेळेस नाव पाहिल्याच्या नंतर की भाऊचं खूप कार्य चांगलं आहे, मदतीला धावून येणाऱ्या म्हणजे कोण आहे तर भाऊच आहेत. एक मला एक अं, शेर आठवते, जेली को आग कहते बुझी को राख कहते, जिस आग के बारूद बनते उसे भाऊ कहते.
काय वाटत आहे? हवामानाबद्दल काय?
आणि विश अं, पावसाविषयी सांगायचं झालं तर आजही सव्वीस सप्टेंबर, अं, भाऊच्या मतदारसंघातल्या लोकांना आताच मी शेतकऱ्यांना सगळ्यांना अंदाज दिला की दोन दिवसात फक्त पाऊस आहे, अठ्ठावीस पासून तुमच्या भागातला पाऊस अं, निघून जाणार आहे आणि तुमचं सोयाबीन सुखरूप घरी येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी दिली. अं, स- काय अं, सोयाबीन पेरत असताना काय करावं लागतं, जमिनीची निवड करावं लागते. हलकी जमीन असेल तर सोळा इंच पेरायची आणि काळीची जमीन असेल तर अठरा इंच पेरायची. त्याच्यामुळे काय होतं, उत्पन्नामध्ये फरक पडतोय. आणि हेच नाही, आणखीन चार पाच प्रोग्राम आहे. भविष्यामध्ये मी भाऊच्या मतदारसंघातलं शेतकऱ्याचं सोयाबीनचं उत्पन्न अं, म्हणजे उत्पन्न वाढून देणार आहे.
हवामान तज्ञ असे डख साहेब आज शायरी कवी करताना दिसते, काय नेमकं का धाराशिवचे हवा बघायचं काय?
तुम्हाला एक सांगायलो, मी एक शेतकऱ्याचा मुल मुलगा आहे. तुम्ही तुमच्याकडे सायकल होती का? सायकलीला पहिलं फक्त एकच पाना होता बघा, त्याचं नाव होतं बारा भोकडाचा पाना, बारा छिद्राचा. मी कोणासोबत बी लागतो, म्हणजे तसं काम आहे आमचं, म्हणजे शेतकऱ्यासोबत, शे- नेत्यासोबत, सगळीकडंच.
हा हा भाऊ, काय सांगाल बरं आता अं, कार्यक्रम घेतलाय, ति- तिसरा कार्यक्रम आहे, शेतकऱ्याचा प्रतिसाद असा उत्स्फूर्त मिळतो तुम्हाला आणि शेतकऱ्यामध्ये क्रेज पण आहे तुमची.
प्रश्न काय?
नेमकं काय केलं असं, कोणती जादू केली तुम्ही?
जादू नाही, शेतकरी अडचणीत आहे. जादू वगैरे काही करायची गरज नाही, शेतकरी हुशार आहे. तुम्ही लोकसभेत बघितलं आमचा शेतकरी कसा आहे. त्यामुळं आज शेतकरी ज्या अडचणीत आहे, शेतकऱ्यांना आज सोयाबीन आलेलं आहे, सोयाबीनला पुरेसा भाव नाही आहे, उडीद आलंय, उडदाला पुरेसा भाव नाही आहे. त्यामुळं शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महिलांच्या समस्या वाढलेत. अशा अडचणीत असलेला शेतकरी ज्यात दिसतोय तुम्हाला बसायला जागा नाही असे कार्यक्रम होत आहेत आणि तुडुंब भरलेली गर्दी दाखवते की जनतेमध्ये किती मोठा असंतोष आहे भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या सरकारमध्ये, सरकारकडनं की गेली अडीच तीन वर्षापासून कशा प्रकारचं राजकारण चालू आहे आणि शेतकरी कसा अडचणीत आलाय याच्यासाठी ही सगळी गर्दी आहे. आणि त्यातूनही आमचा इथला लोकल प्रतिनिधी कायम सपशेल ह्या सगळ्या विकास करण्यामध्ये अपयशी ठरलाय असा माझा आरोप आहे.
काय करणार, काय काय- काय कसं काय म्हणतात?
जिकडं तिकडं जा, तुम्ही स्वतः बघा, तुमचे कॅमेरे घेऊन जावा, ज्या प्रकारचं रस्ते आहेत तिथे बोरखेड्याचं गाव घ्या, उठेवाडीचं गाव, असे कितीतरी गाव आहेत, गौडगाव घ्या, जवळपास गौडगावचे लोक आहेत बघा, जवळपास पिंढऱ्यावर खड्डे आहेत, तिथे लोक जाऊ शकत नाहीत, स्मशान नाही आहे त्या विठ्ठलवाडी गावामध्ये. जर अशा प्रकारची जर पद अशी अशा प्रकारची जर स्थिती असेल तर लोक चौताळून उठणार नाही. तर ह्या लोकांचा उद्रेक आहे आणि हा उद्रेक तुम्हाला विधानसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये चांगला तुम्हाला दिसेल याची खात्री आहे मला.
बरं, काय कोण महाविकास आघाडीकडून तुम्ही कोणत्या पक्षाला अं, वगैरे नेत्याला काय गाठी बिटी घेतल्या, असं काय जागा कोणत्या पक्षाला सुटावी असं वाटतंय, किंवा मग राष्ट्रवादी सोडून दुसऱ्याकडे पक्ष सुटली तर मग तुम्ही काय करणार?
हे बघा, मी पवार साहेबांचा भक्त आहे, माझे पवार साहेब गुरु आहेत आणि पवार साहेबांच्या पक्षात जेव्हापासून मी राजकारण सुरू केले तिथपासून आतापर्यंत पवार साहेबांबरोबरच आहे. पवार साहेब ठरवतील की बाबा कुठल्या पक्षात ना द्यायचे की नाही हे पवार साहेब ठरवतील. राष्ट्रवादीतून त्यांनी सीट मागून घेतली तर नक्कीच आमच्यापैकी कोणतरी योग्य उमेदवार जो या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पराभूत करेल, ज्याच्यामध्ये शक्ती आहे असा उमेदवार ते नक्कीच प्रयत्न करतील. तो कोणी असू शकतो, मी असू शकतो, इतर पाच दहा मा मागणारे आहेत ते सगळे कोणी असू शकतो, त्याच्या पाठी यावेळी उभं राहायचं.
बघा, बेंबळी गावामध्ये अशोक जगदाळे यांनी कार्यक्रम घेतला खास शेतकऱ्यासाठी. ते सतत वेगवेगळे कार्यक्रम घेतात आणि महाविकास आघाडीकडून तुळजापूर विधानसभा लढवण्यासाठी त्यांनी इच्छा सुद्धा व्यक्त केली आहे. त्यांची त्यांची तयारी सुद्धा सुरू आहे. वेगवेगळे कार्यक्रम घेतात, महिलासाठी सुद्धा कार्यक्रम घेतला, आता शेतकऱ्यासाठी कार्यक्रम राबवतात ते. वेगवेगळ्या गावामध्ये त्यांचे खूप काही असे कार्यक्रम होणार आहेत, झालेले आहेत आतापर्यंत. आणि नेमकं या बेंबळी गावातले लोक काय म्हणाले कार्यक्रम संपल्यानंतर मी तुम्हाला या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवल्यात. इथं शेतकरी आले होते, एकावन्न शेतकऱ्यांना इथं बक्षीस सुद्धा देण्यात आलेले आहेत वेगवेगळे. आणि ज्या कार्यक्रमामध्ये शेतकरी आले होते त्या प्रत्येक शेतकऱ्याला दहा पोतेचा बारदाना म्हणजे रिकामे पोते त्यांना देण्यात आलेले आहेत. म्हणजे या कार्यक्रमासाठी येणारा शेतकरी सुद्धा रिकामा हातानं परत गेलेला आपल्याला दिसला नाही. अशोक जगदाळे यांच्याबद्दल लोकांचं काय मत आहे, मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. अशोक जगदाळे काय म्हणाले आणि पंजाबराव डख सुद्धा या ठिकाणी आले होते, त्यांची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. बातम्या आरपार, विषय कोणतेही असो, आमचं osmanabad धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे वर्ष दोन कोटी ब्याऐंशी लाख वर्ष आहेत. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी hukmat mulsni, बेंबळी, तालुका जिल्हा osmanabad, धाराशिव.